आवड आहे आणि ही माझी वासना तुम्ही पूर्ण करा. आता आवड पूर्ण करा हे म्हणणं ठीक होतं, पण वासना वासना कोणाच्या अंतःकरणामध्ये असते हो? <clears throat> वासना संसारी जीवाच्या अंतःकरणामध्ये असते. कारण जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, वासना जन्म घ्यायला लावणारी, मग ती वासना तुकाराम महाराजांच्या अंतःकरणामध्ये. आत्तापर्यंत तुम्ही सांगितलं की मागणारे तुकाराम महाराज फार मोठे आहेत <clears throat> आणि आता तर त्यांच्या अंतःकरणामध्ये वासना त्यांच्या शब्दातून दिसायला लागली. असं कोणी विचारलं तर त्याला उत्तर आपल्याकडे असं आहे, वासना दोन प्रकारची असते. वासना द्विविधा प्रोक्ता शुद्धाच मलिना तथा. दोन प्रकारची वासना, एक शुद्ध वासना आणि एक मलिन वासना, बरं का. हा मलिना जन्मने हेतु शुद्धा जन्म विनाशिनी. <clears throat> योग वसिष्ठामध्ये वसिष्ठ मुनी सांगतात, मलिन वासना जी आहे ती जन्माला कारण ठरते आणि शुद्ध वासना जी आहे ती जन्माचा नाश करते. विठ्ठल विठ्ठल. हो, असं जन्म मरण संपवणारी शुद्ध वासना कोणती तर संत संगतीची. <clears throat> ती माझी वासना पूर्ण करा असं महाराजांनी देवाला सांगितलं. देवाने सांगितलं ठीक आहे बाबा, तुम्हाला संताची संगती पाहिजे ना, नुसतं एकदा दृष्टीला संत भेटला तरी संताची संगती झाली. <clears throat> डोळा देखिला सज्जन निवारीला भागशील. डोळ्याने एकदा नुसतं दुरून दर्शन झालं तरी संताची संगती झाली. महाराज म्हणतात तसं नाही, मला दुरून संताची संगती नको, जवळून पाहिजे आणि थोडा वेळा करता नको, अखंड पाहिजे. हरिजना सवे भेटे <clears throat> नहो अंग संग तुटे. तिसऱ्या चरणात महाराजांनी हा विचार सांगितला. हरिजन म्हणजे भगवत भक्त असलेले संत महात्मे, त्यांची संगती असावी, <clears throat> त्यांची भेट असावी, एवढी जवळून भेट पाहिजे की त्यांचा अंगसंग झाला पाहिजे आणि त्या अंगसंगामध्ये तूट नसावी, म्हणजे अखंड संताची संगती पाहिजे. अंगसंग होईल अशी संताची संगती म्हणजे जवळून पाहिजे आणि त्या संगतीत तूट नको म्हणजे अखंड पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, अशी जवळून आणि अखंड संत संगती तुकाराम महाराजांनी मागितल्यानंतर देवाने विचारले, एवढं त्या संगतीत काय पडले बाबा, कशासाठी तुम्ही जवळून आणि अखंड संताची संगती मागता? त्याला उत्तर देताना महाराज म्हणतात, संताच्या संगतीतलं जगणं भलं जगणं आहे, <clears throat> ते माझ्या वाट्याला यावं. महाराजांनी शेवटच्या चरणातून सांगितलं.
तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने. आवाज द्या, आवाज. आ तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने,
तुका म्हणे दीन, तुका म्हणे दीन.
भले संत संकष्टने, भले संत संकष्टने, ऐसे आवडते मना, आवडते मना, ऐसे आवडते मना.
भले संत संघटने, भले संत संघटने, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवावी वासना, आ देवा पुरवावी, आ देवा पुरवावी, आ देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, ऐसे आवडते मना, आ ऐसे आवडते मना.
देवा पुरवावी वासना. आ देवा पुरवावी
देवा पुरवावी
तुका म्हणे जिणे भले संत संघष्टने. तुकाराम महाराजांनी या ठिकाणी सांगितलं संतांच्या संगतीतलं जे जगणं आहे ते भलं जगणं आहे बरं का. इथे संघष्टन किंवा संघटन असा दोन्ही पद्धतीचा शब्दप्रयोग पाहायला सापडतो बरं का. संघष्टन वेगळे आणि संघटन वेगळे. संघटनामध्ये एकीपणाचा भाव आहे आणि संघष्टनामध्ये द्वैत असलं तरी जवळीक आहे. घर्षण जिथं येतं तिथं संघष्टन असतं आणि संघटनमध्ये मिलाफ असतो बरं का, एकीकरण असतं बरं का. तसेच संतांची संगती आम्हाला किती पाहिजे? संतांच्या संगतीतलं जगणं, संतांच्या संगतीतलं म्हणजे संतांच्या संघर्षणातलं जगणं भलं आहे आणि संताशी एक होण्यातलं जगणं जे आहे ते तर फारच भलं आहे. ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना, अशा पद्धतीची माझ्या मनातली आवड आहे ते देवाने पूर्ण करावी. संतांची संगती आम्हाला द्यावी, <clears throat> संत संगतीचे सगळे लाभ आमच्या पदरात देवाने टाकावेत असं महाराजांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपणही देवाला जर मागायचं झालं तर दुसरं तिसरं काही मागू नये. आता या ठिकाणी उत्सव चालू आहे, <clears throat> चंपाषष्ठीच्या निमित्तानं म्हाळसाकांताचा उत्सव या ठिकाणी चालू आहे. कोणताही देव असो, परमात्मा पंढरीनाथ असेल, म्हाळसाकांत असेल, जगदंबा असेल, जो कोणता देव असेल त्याची उपासना करत असताना बघा आपल्याकडे शास्त्रकाराने सगळ्याच्या सगळ्या देवाचं पारमार्थिक तात्विक रूप सच्चिदानंद रूप सांगितलेलं आहे. त्याच सच्चिदानंद रूपाचे काही स्त्रीचे रूप असतात, <clears throat> काही पुरुषाचे रूप असतात. स्त्र्याकार देवता आणि पुरुषाकार देवता एवढाच त्याच्यातला बदल आपल्याला पाहायला सापडतो. हे उपासकानाम सिद्ध्यर्थम <clears throat> ब्रह्मणो रूप कल्पना शास्त्राने सांगितलं. त्या त्या उपासकाला जे रूप भावतं त्याची ती उपासना सफल करून देण्याच्या दृष्टीनं परब्रह्माच्या ठिकाणी एका एका रूपाची कल्पना केलेली आपल्याला पाहायला सापडते. हा विचार आहे. परब्रह्माची सगळी रूप असतात, सगळ्या देवाचं तात्विक रूप परब्रह्म सच्चिदानंद घन <clears throat> हेच असतं. त्या दृष्टीनं कोणत्याही देवाची उपासना करणं हे कशा करता करायचं? देवानं संत संगती द्यावी याच्याकरता. आणि संताची संगती कशा करता? कल्याणाकरता. ते परमकल्याण साधून देणारी संत महात्म्याची संगती <clears throat> आपल्याला परमात्म्याने द्यावी याच्याकरता तुकाराम महाराजांचा हा अभंग आपण विचारात घेतला. आपल्यालाही संताची संगतीच पाहिजे, <clears throat> कारण आपलंही जिणं आपल्याला भलं करायचं आहे. संत संगतीशिवाय ते भलं होत नाही. मग आपल्याला संताची संगती हवी असेल <clears throat> ते देवाजवळ मागावी लागते आणि देवाजवळ मागत असताना आपले शब्द कदाचित देव ऐकायला तयार होणार नाही. म्हणून तुकाराम महाराजांच्या शब्दात संताची संगती मागावी लागते. देव वसे चित्ते त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पूर्वावी वासना. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली
तुकाराम.